Unknownfarmer1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता की हे कशाचं झाड तुम्हाला वाटतंय. इकडे तुम्ही जर बघितलं तर हा आहे आवडा. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की आवड्याचे बरेचसे आयुर्वेदिक फायदे आहेत आणि आवडा प्रचलित आहे. आवड्याचं लोणचं, आवड्याचा मुरब्बा आणि आवड्याचं बरंच काही. आता इकडे हे एक झाड आहे छोटंसं. या झाडामुळे आणि या झाडामुळे या झाडाला वाव मिळाला नाही. ते म्हणतात ना की मोठ्याच्या छताखाली जर छोटा कितीही हातपाय मारण्याचा प्रयत्न केला तर छोटा छोटाच राहतो, असं आहे काहीतरी. आणि इकडे झूम करून तुम्हाला दाखवतो की याचा बुंदा केवढा आहे, मोठा बुंदा झाला आहे. आता याची हिस्ट्री सांगतो की एवढंच झाड होतं आणि त्याची जर बुंदा म्हटलं तर ही वरची डांग, म्हणजे असंच पकडा तुम्ही की हे वरती असं झाड, असे दोन झाडं लावले होते, एक इकडे लावलं होतं, एक तिकडे लावलं होतं. या झाडाला वाव भेटला नाही, इकडून झाड आल्यामुळे याला वाव मिळाला नाही आणि ह्या दोन झाडाच्या तुलनेत हे झाड मोठं होतं. तरी आता हे झाड जर बघितलं तुम्ही बघा की याला 1 2 3 4 5 5 फांद्या फुटल्या, कारण इथून ते कट झालं होतं. 5 फांद्या फुटल्यानंतर असं वटवृक्षाप्रमाणे वाढलं आणि यावर्षी याला एक 7 ते 8 आवडे लागले होते. त्यानंतर आत्ता ह्या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये याला भरपूर असा मोहर आला, पूर्ण असं पॅक झालं होतं. तर त्याचं किती पर्सेंटमध्ये याच्यामध्ये आवड्यामध्ये रूपांतर होते हे बघायचं आहे. तरीही मस्त झालेत हे झाडं आणि आनंद येतो की या झाडं आपण लावलेत आणि आज आपण त्यांच्या शेंड्यापर्यंतही जाऊ शकत नाही. ते फळं देतील ते तर वेगळंच, परंतु एक चांगलं समाधान आहे की इथे सावली, इथे तुम्ही बघू शकता ह्या वाड्या शेजारी या झाडांमुळे घनदाट सावली पडली आणि तेच एक कारण होतं, तेच एक माझं हे होतं की आपल्याला फळं पण मिळतील आणि सावली पण मिळेल. आता एक उद्देश सफल झालं आहे सावलीचं. कालांतराने वर्षा दोन वर्षात मस्तपैकी याला फळं लागतील. आवडे यावर्षी लागले, तो एक आनंद झाला, चाखण्याचा संधी मिळाली. तुम्ही मित्रांनो तुमच्या शेतामध्ये, म्हणजे शेतकऱ्याने, प्रत्येका शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये एक एक झाड प्रत्येक फळाचं जर लावलं तर त्याला कोणाच्या बांधावर जाण्याची गरज नाही, बाजारात जाण्याची गरज नाही आणि स्वतःचंच जेव्हा वाटलं तेव्हा तोडून खाल्लं तर काय पापात आहे. आता माझ्याकडे तुम्ही बघू शकता की मी मागील व्हिडिओ टाकलेत, पपईचा टाकलाय, सीताफळ टाकलाय, पेरू टाकलाय, आंबा टाकलाय. त्याच्यानंतर इकडे आपण बघू शकतो की हे जांभूळ आहे, तिकडे आपण लिंबूचा टाकलाय. असे कित्येक झाडं लावले आणि यावर्षीही मी ते वाढवत जाणार. म्हणजे एक 3 ते 4 वर्षापासून मी हा प्रयोग करतोय एक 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 झाडं लावण्याचा आणि तो सक्सेस होतोय चांगल्या पद्धतीने. म्हणजे मला पपई दोन्ही सीझन, म्हणजे आता जेमतेम 4 ते 6 महिने झालेत पपई चालूच आहे.
म्हणजे आपल्याला 2-4-8 दिवसात पिकणार, ते काढलं की दुसरं पिकणार, असं आपलं सीझन चालूच आहे. त्यानंतर सीताफळ तर मागच्या सीझनमध्ये, म्हणजे आता त्याची कटाई केली, मागच्या सीझनमध्ये खूप खाल्ले, खूप म्हणजे डालकीच्या डालकी, डालेच्या डाली एवढ्या प्रमाणात. त्यानंतर पेरू पण भरमसाठ लागले आणि पेरूचे झाडं तर मस्त झालेत मंदिराशेजारी, त्याला तर काहीच वांदा नाही असा. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा संपूर्ण व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ बनवून तुमच्या सेवेत मी हजर राहील. असो, भेटूया. हिंट देतो, इकडे मधमाशा आहे. यानंतर आपण टाकणार आहोत मधमाशा, म्हणजेच मोहोळ काय म्हणतात तुमच्या भाषेमध्ये, मधाचा व्हिडिओ टाकणार. तोपर्यंत धन्यवाद.